भूम परांडा वाशी विधानसभा मतदार संघाच्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवारच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा संसद महारत्न आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास घराघरापर्यंत आपल्या अभिनयाच्या माध्यमातून पोहोचवला ते संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि या विधानसभा मतदारसंघाचे भाग्य विधाते आणि आपल्या सगळ्याच्या मनात असलेले कहो दिलसे राहुल भैया फिरसे असे राहुल भैया आणि प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या माग एक महिलेचा हात असतो तसं त्यांना सावली सारख्या साथ देणाऱ्या राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या मराठवाड्याच्या अध्यक्षा वैशालीताई मोटे ज्येष्ठ नेते आणि बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निरीक्षक आदरणीय जीवनराव गोरेसाहेब विद्यार्थीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी गवाणे सामाजिक न्यायाचे प्रदेशाध्यक्ष पंडितराव कांबळे प्रताप भैया पाटील आणि व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर आमच्या हेमाताई पिंपळे आणि सर्वच उपस्थित मान्यवर खर तर मगाशी मी आम्ही करमाळ्याहून निघलो काय फोम परांडा वाशीवाल्यां काय तुम्हाला दोन हजार एकोणीस ला अवधासा आठवली अरे काय अर काय कलाकार तुम्ही निवडून दिला ज्याला खेकड्याने धरण फोडलं हे अभिमानाने सांगतोय असा माणूस आपल्या मतदारसंघात आपण निवडून दिला तुम्हाला साष्टांग दंडवत करायचीच पाहिजे अहो बाहेरच पार्सल आता नीटनिटक विधानसभेला बाहेर पाठवायचंय सोलापूरचं पार्सल आता पॅक करा लोकसभेला एक्क्याऐंशी हजाराची लीड आहे पण विधानसभेला एक लाख पेक्षा जास्त मतांनी पार्सल असं परत पाठवायचं की परत त्यानं परत यायचं नावच नाही घेतलं पाहिजे बाहेरून गुंड काय आणतोय दादागिरी काय करतोय पोलीस हाताशी धरून गुन्हे काय दाखल करून घेतोय खोटे पण पोलीस वाल्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा वातावरण बदलले दोन हजार चोवीसच्या नंतर सरकार आमचंय आम्ही कुणाच्या नादाला लागत नाही पण आमच्या जर कार्यकर्त्याच्या कोण विनाकारण चुकीच्या मार्गाने नादाला लागला तर तीन महिन्याच्या नंतर त्याचे सगळे नात पुरे केल्याशिवाय आम्ही राहणार नाही सत्तेची एवढी मस्ती एवढा अहंकार हे चांगलं नाही हे वागणं बरं नव सगळ्या पोलीस स्टेशनला ए पी आय का बसवलेत तुमच्या मनासारखं वागायचे म्हणून पण पोलीस सत्तेचा ताम्रपट घेऊन कुणी जन्माला आलं नाही राहुल भाई आमचे साधे भोळेत पण तुम्ही असं समजू नका राहुल भैया भोळा आहे तसा शंकर ही भोळा आहे पण त्याला देखील तिसरा डोळा आहे <च्चारीग> तुम्ही तिसरा डोळा उघडायची वेळ आणू नका आम्ही पवार साहेबाच्या विचाराची लोक आहेत पवार इज पॉवर यस हे लक्षात ठेवा पवार इज पॉवर म्हणून आम्हाला जास्त काय खोलात शिरायला लावू नका आमच्या लोकांना त्रास दिला आणि आम्ही खोलात शिरलो तर अवघड होत असते पण आपल्याला भेटची गरज नाही पैशाचा पाऊस पडला खर तर अमोल दादा या मतदारसंघानं ऐतिहासिक लीड दिली एक्क्याऐंशी हजाराची लीड मंत्र्याच्या विधानसभा मतदारसंघात राहुल भैया आणि महाविकास आघाडी मध्ये त्या ठिकाणी बहादर सगळ्या कार्यकर्त्यांनी दिली राहुल भैया तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं वैशालीताईचं तुमचं खर तर दोन हजार एकोणीस ला तुम्ही लई चुक केली हो पवार साहेबांनी भूमच्या सभेत सांगितलं होतं तुम्ही राहुल भैयाला आमदार करा मी नामदार करतो म्हणले होते का नाही पवार साहेब पण तुम्ही चान चुकवीला का आता आल्यावर वकिली पवार साहेबाकडे आम्ही करू पण तशी करायची गरज नाही राहुल भैया पवार साहेबाच्या मनात आहेत पण राहुल भैयाचं कौतुक याच्यासाठी आहे की दोन हजार एकोणीस ना ना ला नातेवाईकांनी सोडलं त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीत गेले त्यांना बोलवलं पण त्यांनी आदरणीय पवार साहेबाची साथ सोडली नाही आणि ह्या वेळेला देखील अजितदादांनी सोडलं सगळ्या मराठवाड्याला वाटत होतं राहुल भाईया पहिल्या गाडीत जातील पण राहुल भाईया मी तुमचं मनापासून आभार मानतो की तुम्ही वाईट काळात आदरणीय पवार साहेबांना साथ द्यायची भूमिका घेतली आणि ही गोष्ट आमच्यासारखे पवार साहेबांवर प्रेम करणारे असंख्य लाखो कार्यकर्ते हे मराठवाड्यातले कधी विसरणार नाहीत मित्रांनो आज राजकारणात काय चाललंय आपण बघतोय वैशालीताई तुम्ही बचत गट केले खव्याला भाव मिळवून द्यायला बचत गटाकडून खवा केला काय काय केलं तुम्ही आता सांगितलं पण त्याच बचत गटानं दोन हजार एकोणीस ला घात केला तादा शिदा मिळाला आणि लोक त्यावेळेला भुलली पण तुमच्या चूक लवकर लक्षात आली हे बाबाला निवडून दिलं आणि हे हो गायब पिच ते अनिल कपूरच्या अनिल कपूरच्या मिस्टर इंडिया सारखा निवडून आल्यावर बाबा जे गायब झाला ती परत काही येत नाही पण याला कायमस्वरूपीचं आपल्याला गायब करायचंय आज काय चाललंय आता दादाचं चा एक स्टेटमेंट वाचलं मी की माझी चूक झाली आणि मी सुप्रिया ताईच्या विरोधात माझ्या लाडक्या बहिणीच्या विरोधात बायकोला उभं केलं माझी इच्छा नव्हती पण मला पार्लमेंटरी बोर्डानं सांगितलं अहो दादा तुम्हाला कोणत्या पार्लमेंटरी बोर्डानं सांगितलं कुणी तुमच्यावर दबाव आणला कि तुम्ही सख्ख्या बहिणीच्या पेक्षा जास्त प्रेम करणाऱ्या बहिणीवरच्या विरोधात तुम्ही षडयंत्र केले त्यांच्या विरोधात तुम्ही बोलला महाराष्ट्राला हे जाणून घ्यायचंय पवार साहेबांवर प्रेम करणाऱ्या या महाराष्ट्रातल्या लाखो कार्यकर्त्याला जाणून घ्यायचंय की तुम्ही सुप्रिया ताईच्या विरोधात सुनेत्रा सुरेत्रावणींना उभा करा करा हे तुम्हाला कुणी सांगितलं कुणाच्या सांगण्याहून तुम्ही उभा केलं याचं उत्तर महाराष्ट्राला पाहिजे तुम्ही कुणाच्या सांगण्यावर पवार साहेबाच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघितली तुम्ही कुणाच्या सांगण्यावर पवार साहेबांचा पक्ष चोरला याचं उत्तर महाराष्ट्राला पाहिजे अहो दादा तुम्हाला पवार साहेबांनी सगळी सत्ता दिली ती सत्ता देऊन तुम्ही सुप्रिया ताईला एकटेला सोडलं आणि तुम्हाला वाटलं की ही बहीण एकटी पडेल पण दादा तुम्ही सुप्रिया ताईला सोडलं पण पवार साहेबाच्या विचारावर काम करणारे लाखो विचाराचे भाऊ हे सुप्रिया ताईच्या पाठीशी उभा राहिले सगळे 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 आगे बढलेत सगळे सगळे आगे बढलेत आता फक्त राहुल भैयाला आगे बढवा बाकी सगळे आगेत पण नेमकं अरे हो हो तुझ्या भावना पोहोचल्या पोहोचले पोहोचले आता सगळे आगे बढणार आहेत फक्त राहुल भाईला तुम्ही आगे बढवा बाकीच बघतो आम्ही पण अजित दादा तुम्ही मध्यंतरी पत्रकाराला खासगी गप्पा मारताना सांगितलं की तुम्ही सरकार बनवायच्या अगोदर आठ आठ दिवस कशा पद्धतीनं वेज बदलून नाव बदलून तुम्ही दिल्लीला त्या ठिकाणी मुजरा करायला जात होता अहो आठ दहा वेळेला तुम्ही तिथे गेला आणि तुम्ही ठरवून पवार साहेबाच्या पाठीमध्ये खंजीर खूप असलाय दोन मेचा काळ आम्हाला अमोलदादा कोल्हे मला चांगला आठवतोय पवार साहेबांनी राजीनामा दिला आणि त्या ठिकाणी आम्ही राजीनामा पवार साहेबांनी माघारी घ्यायचं म्हणून आंदोलन सुरू केलं त्यावेळेला आम्हाला धमक्या दिल्या आंदोलन करू नका म्हणून सांगितलं सुप्रिया ताईला बोलू दिलं नाही मी बोलताना तर मला तर तो खाली खालीबास माईकच हिसकाळून घ्यायचे बारीक होशील आम्हाला त्यावेळेला वाटलं दादा हे सगळं काळजीपुटी करतायत पवार साहेबांच्या गर्दी जास्त आहे पण आता दादा तुमच्या कृतीतून आम्हाला कळलं की तुम्हाला पवार साहेबाला रिटायर करून पवार साहेबाचा पक्ष त्या मोदी दावणीला बांधायचा होता तुमच्या मनात चांगलं नव्हतं तुम्ही गुलाबी जॅकेट घातलं नाही तुम्ही गुलामीचं गुलाबी जॅकेट हे दिल्लीवाल्याच्या गुलाबीचं जॅकेट घातलं आज पवार साहेबांनी तुम्हाला सगळं दिलेलं असताना तुम्ही पवार साहेबाला फसवलं आणि आज तुम्हाला चुकीचा तुमचा पश्चाताप जर होत असाल तर महाराष्ट्राला सांगा एकदा कुणाच्या सांगण्यावर सुप्रिया ताईच्या विरोधात तुम्ही सुनेत्रा उमेदवारी त्या ठिकाणी भरली हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे रायगडवाडा रायगडवाल्यांनी तुम्हाला सांगितलं उभा करा का बीडवाला म्हणला का भंडारा गोंदियावाला म्हणला का ते गुजरातचे रंगा बिल्ला म्हणले हे महाराष्ट्राला एकदा सांगा महाराष्ट्राला हे ऐकायचंय अहो पवार साहेबासोबत अमोल दादा राहिले काय म्हणाले तुम्ही अमोल दादा बघतोच कसा निवडून येतो बघा खाली गडी आमचा हिरोच आहे आले निवडा तुम्ही अमोल दादा कोल्हे कसा निवडून येतो हे बघतो म्हणण्यापेक्षा तुम्ही जर म्हणाला असतात की माझ्या पुणे जिल्ह्यातला वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प तू कसा गुजरातला नेतो तर आम्हाला जास्त आनंद झाला असता <स्थाथ> कारण त्या पुणे जिल्ह्यातल्या वेदांता फॉक्सकॉनच्या प्रकल्पाच्या आम माध्यमातून आमच्या महाराष्ट्रामध्ये एक लाख अठ्ठावन्न हजार कोटीची गुंतवणूक येणार होती आमच्या महाराष्ट्रातल्या दोन लाख युवकांना नोकरी मिळणार होती तो प्रकल्प तुम्ही उचलतला उचलला गुजरातला घेऊन गेले टाटा एअरबतचा प्रकल्प उचलला गुजरातला घेऊन गेले सॅप्रॉनचा प्रकल्प उचलला गुजरातला घेऊन गेले हिऱ्याचा व्यापार गुजरातला रिझर्व्ह बँकेचा ऑफिस गुजरातला सिंधुदुर्गचा पाणबुडीचा प्रकल्प पा गुजरातला काल परवा महेंद्राचा त्या ठिकाणी पंचवीस हजार कोटीचा प्रकल्प नाशिकचा इलेक्ट्रिक कालचा ते देखील गुजरातला चालला आहे अरे मग सगळं जर गुजरातला घेऊन जाणार असाल तर महाराष्ट्रामध्ये मा मत मागायचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही मत मागायला देखील या महाराष्ट्राची स्वाभिमानी जनता तुम्हाला गुजरातला पाठवल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेवा काय चाललंय तुम्ही गुजरातला सोन्याची लंका करा आमचं काही म्हणणं नाही अमोलदादा हा आपल्यासाठी राजकारणाचा विषय नाही पण गुजरातला उद्योगाचा पेटाळा आणि माझ्या महाराष्ट्राच्या युवकाच्या हातात बेरोजगारीचा कटोरा आज मागच्या दीड वर्षात जेव्हापासून गद्दार सरकार सत्तेवर आलंय तेव्हापासून आपल्या महाराष्ट्रातले पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार युवकांना नोकरी मिळणारे प्रकल्प हे सतरा प्रकल्प बाहेरच्या राज्यात गेले त्या पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार घराची चूल पेटणार होती त्या चुलीमध्ये पाणी ओतण्याचं पाप तुम्ही केलंय आणि आज तुम्हाला काय अधिकार आहे महाराष्ट्रामध्ये मत मागायचा तुम्हाला काय अधिकार आहे म्हणून मित्रांनो यांनी जे तोडाफोडीचं राजकारण केलंय यांनी जे पक्ष चोरायचं राजकारण केलंय आदरणीय पवार साहेबांचा पक्ष चोरला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा पक्ष चोरला यांना आपल्याला धडा शिकवायचा आहे आता ह्यांनी सुरू केलं मराठा ओबीसी वाद लावला फायदा झाला नाही आता यांनी हिंदू मुस्लिम वाद लावायला सुरुवात केली एक ते कोकणातलं ते चाराने दीड फुटाचं चा, ते अमोल म्हणत आहे की मनोज दरांगे पाटील हे आधुनिक बॅरिस्टर चिन्ह आहे ठीक आहे मनोज दरांगे पाटलाची मागणी आहे आरक्षणाची ते द्यायचं का नाही ते सर्व अधिकार मायबाप जनतेचं आहे सरकारचं आहे सरकारने ते ठरवावं आरक्षण द्यावं का नाही पण एखाद्या समाजाचं आंदोलन करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याला तुम्ही जर बॅरिस्टर जिनासोबत त्यांची तुलना करत असाल तर याचा काय अर्थ आहे काय तर म्हणले त्यांच्या आरक्षणाचा आंदोलनाचा मुसलमानांना फायदा झाला अरे जर मुसलमानांना फायदा झाला तर त्यात बिघडलं काय कारण जरंगे पाटलाचं हिंदुत्व हे छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व आहे ज्या अठरा पगड जातीला घेऊन चालणारं हिंदुत्व आहे पण ह्या दीड फुटाचं हिंदुत्व याच्या उंची एवढा त्याचा मेंदू आहे याच हिंदुत्व हे अनाजी पंत आणि रघुनाथ कृष्णाजी भास्कर कुलकर्णीचं हिंदुत्व आहे याचं हिंदुत्व हे छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व नाही है चा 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 श... है है। आज जो आहे त्याच्या तोराचे शब्द आहेत तोंड जरी ह्या दीड फुटाचा असलं याच्यामध्ये त्या ठिकाणी याचं तोंड जरी याचा असलं तर शब्द मात्र देवेंद्र हे शब्द बोलतोय आज महाराष्ट्रामध्ये नाचवायचं चा काम चाललंय तुम्हाला काय हिंदू मुस्लिमची दंगल काढवायची तुम्ही विशालगडाला तो प्रयत्न केला विजापूरच्या मस्जिदीवर त्या ठिकाणी दगड झाली मला अभिमान आहे की ज्या वेळेला विशालगड मध्ये घटना घडली गजापूरला त्या घटनेचा सगळ्यात अगोदर येऊन निषेध जर कुणी केला असाल तर तो, तो तुमचे आमचे नेते आदरणीय शरद पवार साहेबांनी केला पवार साहेबांची भूमिका सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन जायची मित्रांनो जे जातीपातीचं राजकारण करतायत ना त्यांना आपल्याला एवढंच सांगायचंय ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो युवा बेरोजगार है पहिले उसके निवालो की बात हो मेरे नींद को दिक्कत ना भजन से है नाजान से है मेरे नींद को दिक्कत ना भजन से है से है से मेरे नींद को दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते किसान शरद पवार साहेब या वयात चौऱ्याऐंशी व्या वर्षात फिरतायत काय गरज आहे पवार काय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हायचंय त्यांना काय मोठ्या पदावर त्या ठिकाणी साहेबाला जायचंय पण छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचा जो विचार आहे तो विचार जगला पाहिजे म्हणून आदरणीय पवार साहेब त्या ठिकाणी लढतायत अहो हे दिल्लीवाले कुणाला घेरतायत तो गुजरातचा तडीपार येऊन पवार साहेबाला म्हणतो की शरद पवार हे भ्रष्टाचाराचे सरदार आहेत अरे तडीपार तुम्ही देवेंद्र फडणवीसनी एकाहत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप कुणावर केला कुणावर केला देवेंद्र फडणवीसांनी कुणावर केला तुम्हाला माहित नाही कुणावर केला ते आज कुठे आहेत ते आज यांचे उपमुख्यमंत्री जे छगन भुजबळ अडीच वर्ष जेलमध्ये होते ते ह्यांचे मंत्री ज्या प्रफुल्ल पटेल जे सी, जा दोन मजले ईडीने सील केले ते प्रफुल्ल पटेल यांच्या राज्यसभेचे खासदार म्हणजे जे ना खाऊंगा ना खाणेदुंगा म्हणत होते दोन हजार चौदा ला त्या दो ना खाऊंगा ना खाणेदुंगाचा राहुल भाई असं झाले व निकले ते फोके कोठे बंद करणे व निकवाय फोके कोठे बंद करणे सिक्को की छनक सुनकर खुदी मुजरा कर बैठे हा सगळे भ्रष्टाचारी यांच्याकडे म्हणून मित्रांनो आपल्याला अमोल दादांचा राहुल भाई आदरणीय ताईंच ऐकायचं मी जास्तीचा बोलणार नाही पण आपण एक गोष्ट लक्षात ठेवा ह्या खेकड्याचं पार्सल परत झाडी डोंगर हाटील बघायला पाठवायचंय आणि परत इथून राहुल भाईयाच्या पाठीमाग आपल्याला त्या ठिकाणी ताकद उभी करायची आहे आणि हे करत असताना आपल्या सगळ्याला पैशाचा आमिष येईल ताकदीचा वापर होईल आमचा बिकट सांगत असतो काही ना काही पोलिसांचा त्याच्या मागे चालूच असते प्रशांतच्या मागे चालूच असते पण मी जे जे आमच्या कार्यकर्त्याला त्रास देत आहेत त्या त्या सगळ्या अधिकाऱ्याला हिथून सांगतो कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा अरे गद्दारो तुम्हाला तो आया है, हमारा आहे रहेगा त्यामुळे आता इथून पुढे आमच्या कार्यकर्त्याच्या कुणी नादाला लागू नका ना आणि सुप्रिया तायरे अमोलदा या सांगा हे पार्सल तुम्ही परत पाठवणार आहेत का एवढा कमी आवाज इकडची आपलीच आहेत का इकडून आवाज निघा नाही बाय पाठवणार ना आहेत का ते ठेकड्याच्या कानठ्या बसल्या पाहिजे असा आवाज आला पाहिजे पाठवणार का मग मी घोषणा देतो हात वर करून घोषणा द्या आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा ज्याचा हात खाली समजून घ्या विरोधी पार्टीचा खाबरे आपलं काय चाललंय ऐकायला आलाय छत्रपती शिवाजी महाराज की तुमचं आमचं नातं काय शरद पवार साहेब तू मागे पडो अरे देश का नेता कैसा हो सुप्रिया ताई तुम आगे बढो जयंत पाटील साहेब तुम आगे बढो अमोल दादा तुम आगे बढो कहो दिल से। दिल से कहो से धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय भाई धन्यवाद महबूब भाई